आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनेच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार मोबाईल शॉपिंगमधील तिघांना चाकूचा धाक दाखवून त्यांचे हातपाय बांधून दुकानातून आयफोन वन प्लस सॅमसंग कंपनीचे महागडे मोबाईल चोरून नेणाऱ्या तिघांना विश्रामबाग पोलिसांनी अटक केली असून बहात्तर तासात गुन्हा उघडकीस आणला आहे तसेच गुण्यात चोरलेला वीस लाख शहात्तर हजार दोनशे ब्याण्णव रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे झबी उल्लाह हो, नबी उल्लाह हो, खान वयवर्ष अठ्ठावीस राहणार आझाद नगर घाट कोपर मुंबई सोहेल अय्यूब शेख वयवर्ष वीस राहणार खारदांडा खारवेस्ट खार मुंबई कमलेश विश्वास मोरे वयवर्ष वीस राहणार रहाटने फाटा थेरगाव पिंपरी चिंचवड असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे याबाबत विश्रामबाग पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे अठ्ठावन्न तीनशे ऐंशी चौतीससह आर्म नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे आरोपींनी मोबाईल दुकानातील तिघांना चाकूचा धाक दाखवून त्याचे हातपाय बांधून महागडे मोबाईल चोरून नेले होते या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांनी आरोपी निष्पन्न करून त्यांचा शोध सुरू केला आरोपी मुंबई व पुणे प्रवास करत असल्याने त्यांचा शोध लागत नव्हता दरम्यान आरोपी कोंढवा परिसरात येणार असल्याची माहिती तपास पथकाला मिळाली त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून तिघांना अटक केली तसेच गुन्ह्यात चोरीला गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करून तासात गुन्हा उघड केला पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे करत आहेत ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार सह पोलीस आयुक्त प्रवीण पवार अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील पोलीस उपायुक्त संदीप सिंह हागिल सहाय्यक पोलीस आयुक्त सोमनाथ ठोंबरे यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक दीपाली भुजबळ पोलीस निरीक्षक गुणे अरुण घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मनोज बरुरे पोलीस अंमलदार राकेश गुजर रेवन कंचे अशोक माने मयूर भोसले गणेश खाटे महावीर वल्टे आशिष खरात राहुल मोरे सातप्पा पाटील संतोष शेरखाणे अर्जुन थोरात नितीन बाबर यांच्या पथकाने केली पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर